आता बातम्या पाहूया पावसासंदर्भात. जायकवाडी धरणातून गोदावरी नदीपात्रामध्ये दोन लाख ऐंशी हजार क्युसेकनं पाणी सोडलं जातंय. त्यामुळे नदीकाठच्या अनेक गावांना याचा धोका निर्माण झालाय. प्रशासनानं नदीकाठच्या गावातील नागरिकांना सर सतर्कतेचा इशारा दिलाय. सोबतच या नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवलं सुद्धा गेलंय. स्थलांतर करण्यात आलेल्या नागरिकांनी खासदार कल्याण काळे यांनी या नागरिकांची भेट घेतली आहे. त्यांची व्यवस्था काय करण्यात आलेली आहे याची पाहणी सुद्धा केली आहे. खासदार कल्याण काळे यांच्याशी संवाद साधले आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी, पाहूयात.
या ठिकाणी जे आहे ते अनेक गावांना पुराचा वेढा आल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे अनेक नागरिकांना जे आहे ते आता गोदाकाठच्या सतर्कतेचा इशारा देण्यात आला होता. त्या गावांना काही ठिकाणी स्थलांतर करण्यात आलेलं आहे. त्या स्थलांतर केलेल्या नागरिकांची भेट घेण्यासाठी खासदार कल्याण काळे आले. साहेब, काय सांगाल, या ठिकाणी भेट घेतलेली आहे, अनेक गावांना याचा धोका देखील निर्माण झालेला आहे.
खरं तर दुर्दैव म्हणा की नाशिकच्या धरणातून जवळजवळ तीन लाख क्युसेसने पाणी येत आहे, साडेतीन लाख क्युसेसने पाणी येत आहे. कालपासून आपल्या धरणाची पातळी शंभर टक्के, गेल्या महिनाभरापासून शंभर टक्के, परंतु थोडं थोडं पाणी सोडणं चाललं होतं. पन्नास हजार, एक लाख अशापर्यंत पाणी सोडलं. पण काल अचानकपणाने लक्षात आलं की वरच्या पाण्याचा इनफ्लो फार मोठ्या प्रमाणात आहे. अधिकारी, जिल्हाधिकारी आणि प्रशासनाशी बोलल्यानंतर लक्षात आलं आणि त्यांनी सांगितलं की आता आपल्याला पाणी जास्तीत जास्त सोडावं लागेल. काल दिवसभर आपापल्या गावामध्ये जाऊन काही आपल्या कार्यकर्त्यांनी, काही पदाधिकाऱ्यांनी आणि काही प्रशासनाने त्या त्या गावातून आपल्या गावकऱ्याला सांगितलं की संध्याकाळपर्यंत कदाचित पाण्याचा वेढा आपल्या गावाला पडू शकतो नदीकाठच्या, आपण सतर्कतेचा इशारा म्हणून आपण शिफ्ट व्हावं. परंतु एक भावना असते ना की एवढं मोठं घर मी बांधून ठेवलंय, माझं गाव आहे, हे वतनाचं गाव आहे आणि मला हे सोडून जावं लागतंय, त्या मोठ्या वेदना असतात. अशी वेळ त्या गावकऱ्यावर आलेली आहे. पण आम्ही सगळेजण प्रशासनासहित आपण सगळेजण त्यांच्या पाठीशी उभे राहू.
पावसाने जे आहे ते कहर केला होता आणि त्यामुळे आता अनेक नागरिकांना स्थलांतर करण्यात आले. त्यांची सुसुविधा या पाहण्यासाठी डॉक्टर कल्याण काळे यांनी भेट घेतलेली आहे. त्याचबरोबर प्रशासनाला सुविधा देण्याचे देखील आवाहन जे आहे ते त्यांच्या वतीने करण्यात आलेलं आहे. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, जय महाराष्ट्र.